काही किड्यांना कळून गेलं होतं, वाकड्या तिकड्या किड्यांना, की अरे हे लईच पक्के झालेत, आता आता काय करायचं, मग आता यांच्यामध्ये असा नाकतोड्या पाठवायचा की नाही की त्या नाकतोड्याने नाही का सगळं नासूनच टाकलं पाहिजे. आणि त्यांनी तो बसवला नाकतोड्या, चिलीम फुक्या खुळखुळा. हा बांगलादेश घडवू, तुमच्या बापाची जहागीर आहे का? हा, देशामध्ये बांगलादेश कधीच घडणार नाही, कारण या देशाला माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान लागू आहे. जरांगेने जो काय नास लावलाय ना, आणि त्याच्यामध्ये भर म्हणून आणखी हा छगन भुजबळ यांनी उडी मारली. याला वाटलं कदाचित म्हणजे नाही का मी जर या काय केलं नाही तर समाजाला वाटेल की अरे हा आपल्या मुळात तो लढत नाहीच आहे. मला सांगा, त्याची ज्या वेळेला संपत्ती जमा झाली त्यातली संपत्ती त्याने काय ती समाजाला वाटली होती का? समाजाच्या नावावर त्याने एवढी संपत्ती जमा केली, जी संपत्ती सरकार जमा झालेली आहे, तो जेलमध्ये जाऊन आला, तो कुणासाठी जाऊन आला? त्याने भ्रष्टाचार केला म्हणून तो जेलमध्ये जाऊन आला, तो समाजासाठी जाऊन आला नाही. त्याच पद्धतीमध्ये जरांगे ज्या वेळेला आता नाचतोय ना, तो समाजासाठी नाचत नाही. आणि हो, हे शब्द तो स्पष्टपणे बोलला, मी तुम्हाला ऐकवते. माझं बोलणं झाल्यानंतर आज मी तुम्हाला लास्टला त्याचे बोलणे ऐकवते, तो काय बोललेला आहे तो. म्हणजे काय, तर या लोकांनी ज्या शिवछत्रपतींनी 18 पगड जाती एकत्र आणल्या होत्या आणि गुन्ह्या गोविंदाने सर्वजण नांदत होते, अगदी हिंदुत्व म्हटलं की प्रत्येकाची छाती गर्वाने फुगत होती, हो आम्ही हिंदू आहोत. का माझ्या शिवछत्रपतींनी मराठा स्वराज्याची स्थापना केली नाही? का नाही केली? मराठा स्वराज्य पण ते स्थापन करू शकत होते ना, नाव देऊ शकत होते त्याला. त्यांनी हिंदवी स्वराज्यच का बरं दिलं? कारण हिंदवी स्वराज्यामध्ये 18 पगड जाती आल्या आहेत. हा, त्यांना सर्व जातींना सर्वांना एकत्र आणायचं होतं, म्हणून त्यांनी त्यांच्या स्वराज्याला हिंदवी स्वराज्य असं नाव दिलं. बरं, हिंदूंचीच आम्ही का पूजा करतो, हिंदुत्वाला आम्ही का मानतो? कारण कुठल्याही आमच्या ग्रंथामध्ये हिंसाचार शिकवलेला नाही. हिंसक आम्हाला कुठल्याही आमचा ग्रंथ हिंसक शिकवण देत नाही, म्हणून आम्ही हिंदुत्वाची पेरणी करतोय. हिंदुत्वाला जपणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि आम्ही ते जपू. हिंदुत्व नसेल ना, लक्षात घ्या, पुन्हा पुन्हा सांगावं लागतं. आणि मला वाटतं कदाचित ते जे घडलंय ना ते हिंदू झोपलाय ना म्हणून घडलं असेल. आणि हिंदुत्वाला जी लोक गालबोटं लावतायत ना त्यांना दाखवण्यासाठी, परंतु तरी सुद्धा ते सुधरत नाही, ते उलट आपल्याला टोमणे देतायत की बांगलादेश घडवायचा का, हा बांगलादेश घडवू.
तुमच्या बापाची जहागीर आहे का? हा, देशामध्ये बांगलादेश कधीच घडणार नाही, कारण या देशाला माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान लागू आहे. हा, आणि ते संविधान असं काही करून ठेवलेलं आहे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तुमच्या 17 पिढ्या आल्यात ना तरी काहीच करू शकत नाहीये तुम्ही. हा, काहीही तुम्ही संविधानाच्या पलीकडे जाऊन अजिबात काहीच करू शकणार नाही, लक्षात ठेवा. कळलं का? किती नाचायचं ते नाचा. हा, जो झेंडा माझ्या शिवछत्रपतींनी रोवलेला आहे ना, हा, तो अगदी शेवटच्या श्वासापर्यंत आहे ना आम्ही फडकवत राहू. हिंदुत्वाचा झेंडा जो माझ्या राजांनी रोवलाय ना या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, आणि झेंडा रोवला महाराष्ट्राच्या भूमीत, परंतु न्याय मात्र अख्ख्या देशाला देत होता माझा राजा, बरं का. अख्ख्या देशाला, ज्या प्रांतात जाईल जिथे माझ्या राजाला काही चूक वाटेल ना त्या त्या ठिकाणी त्यांनी ती ती कामं केली. असं म्हटलं नाही यांचा माझा काही संबंध नाही, माझं हिंदुत्व टिकलं पाहिजे. हा, माझं हिंदुत्व टिकलं पाहिजे. हिंदुत्व टिकलं तेव्हा माझा देश सुरक्षित राहील आणि माझा देश टिकेल. परंतु नाही, काही किड्यांना कळून गेलं होतं, वाकड्या तिकड्या किड्यांना, की अरे हे लईच पक्के झालेत, आता आता काय करायचं, मग आता यांच्यामध्ये असा नाकतोड्या पाठवायचा की नाही की त्या नाकतोड्याने नाही का सगळं नासूनच टाकलं पाहिजे. आणि त्यांनी तो बसवला नाकतोड्या, चिलीम फुक्या खुळखुळा. बरं, तो बऱ्यापैकी अरे 100% सक्सेस झाला होता तो त्याच्या कांडामध्ये. परंतु ज्या वेळेला माझ्यासारख्या वेड्यांच्या काही गोष्टी लक्षात आल्या आणि आम्ही विरोध करायला सुरुवात केली, त्यावेळेला मात्र त्याला उत्तरती कळा लागली. हे मान्यच करावं लागेल, हे मान्यच करावं लागेल. हा, त्यामुळे यांनी कितीही वळवळ केली, कितीही काय केलं तरी माझ्या हिंदुत्वाला आम्ही डाग लागू देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. मला सर्वांना एकच सांगायचंय की हिंदुत्व प्रत्येक वेळी काय शिकवतंय, काय शिकवतंय हिंदुत्व? भुकेल्याला भाकरी द्या, तान्हेल्याला पाणी द्या, ह्याच्यामध्ये फार मोठं पुण्य आहे, हे हिंदुत्व सांगतंय. माझी भगवद्गीता काय सांगतेय? कुणावर अन्याय करू नका, परंतु जिथे युद्धाची वेळ आली ना की तुमच्यावर सारखा जर समोरचा तुम्हाला त्रास देत असेल, विनाकारण छळत असेल, तर तिथे आवाज उठवा, शांतपणे निमूटपणे सहन करू नका. हे माझ्या भगवद्गीतेमध्ये सांगितलंय श्रीकृष्णाने. ज्या वेळेला अर्जुनासमोर त्याचेच नातेवाईक आलेत, ज्यांच्या अंगा खांद्यावर तो खेळला होता, ज्यांनी त्याला बोलायला शिकवलं, ज्यांनी त्याला युद्धकलेमध्ये पूर्णतः केलंय, प्रत्येक प्रत्येक गोष्टी, अगदी ज्यांनी त्याला चालायला शिकवलं, ज्यांनी त्याला लहानपणी भरवलं, की मी यांच्या पुढं कसा लढू, यांच्या अंगा खांद्यावर खेळलोय मी, माझे गुरु आहे याच्यामध्ये, माझे काका आहे याच्यामध्ये, सगळी सगळी नाती त्याच्या पुढे होती. त्यावेळेला श्रीकृष्णाने सांगितलं की तू बरोबर आहे, तू खरा आहे, पण ही नाती तुझ्याकडनं आहे का, ही लोक तुझ्याकडनं आहेत का नाही? त्यांना माहिती आहे ना तू चुकलं, समोर जे आहेत तुझ्या समोर उभे युद्धासाठी, ज्यांनी युद्ध पुकारलं ते चुकीचे आहेत, तरी सुद्धा ते कुणाच्या सोबत उभे आहेत. मग ते जर त्यांच्या समोर उभे आहेत तर ते तुझे दुश्मनच. त्यांनी काय केलं हे विसरून जा, आता ते तुझे शत्रूच आहेत. येस, मी माझ्या श्रीकृष्णाच्या भगवद्गीतेवर चालणारी बाई आहे, मी माझ्या शिवछत्रपतींच्या नीतीवर चालणारी बाई आहे. हो, मी माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालणारी बाई आहे. त्या पद्धतीत मी करते काम माझं. मला कळतंय आमची फार गरिबी होती, आमच्या बाबांची भयंकर गरिबी, परंतु माझ्या बाबांचे मित्र सगळे कोळी, माळी, लमाणी हे सर्व मित्र माझ्या बाबांचे. आणि अक्षरशः आमच्याकडे गौराया असायच्या, गणपती असायचे. जरा सणाला आमच्या घरी काही नसलं ना की आता गौरी गणपती आलेत, गौरायांना पुरणपोळीचा स्वयंपाक करावा लागतो. आमच्या घरी 18 वर्ष दारिद्र्यच असायचं, फार गरिबी होती माझ्या बाबांची. हे मला म्हणजे मला पूर्ण गोष्टी आठवतात की लमाणी समाजाच्या जे आमच्या शेताच्या शेजारी जे शेतं होते ज्यांचे, आमची कोरडवाहू शेती, ती लोक कुणी गहू देणार, कुणी डाळ देणार, कुणी किराणा भरून देणार. हा, अगदी बौद्ध समाजातले सुद्धा माझ्या बाबांचे मित्र आमच्या घरी, माझ्या बाबांच्या घरी सगळे जण जेवायला असायची. या गौरी गणपतीच्या सणाला सगळी जण जेवायला असायची. अगदी आमच्या आजूबाजूचे पण आहे ना कधी कधी कुजबुजायची, हे देवीदास ठाकरे ना लईच विचित्र माणूस बाई, अख्खा गावगाडा आणतो पार. माझ्या बाबांनी कधी ना त्या लोकांनी कधी माझ्या बाबांना अंतर दिलं ना माझ्या बाबांनी कधी त्यांना अंतर दिलं. अगदी ते लोहार काका सुद्धा आमच्या घरी जेवायला असायचे. अगदी कोळी म्हणजे माझ्या बाबांनी बहीण मानलेलं होतं त्यांना, त्या कोळी आत्या सुद्धा आमच्या घरी असायच्या. ज्या काकांची शेती, लमानी काकांच्या शेती आमच्या शेता शेजारी असायचे, ती घरं आमच्या घरी स्वयंपाक करून जेवायला असायची. फक्त जेवायलाच नसायची तर त्या गौरायांचा स्वयंपाक करायला सुद्धा त्या मावशी आमच्या घरी असायच्या. एकंदरीत काय तर अगदी गुन्ह्या गोविंदाने गावामध्ये ह्या सगळ्या जाती नांदत होत्या. परंतु